ajitpawar Kaspate कुटुंबियांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. ajitpawar वैष्णवीच्या आई वडिलांचा सांत्वनपर भेटीसाठी आलेले आहेत. आज ajitpawar Kolhapur दौऱ्यावर होते आणि कोल्हापूर दौरा संपवल्यानंतर ते पुण्यामध्ये कसपटे कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. ajitpawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता असलेल्या हगवणे यांच्या कुटुंबामध्ये वैष्णवीचा छळ झाला होता आणि त्यातून तिनं टोकाचं पाऊल उचललं होतं आणि त्यानंतर पक्षातून त्या हगवणे पितापुत्रांची तातडीनं हकालपट्टी करण्यात आली होती. तुषार झरेकर आपल्याला अपडेट देत आहेत. तुषार,
नक्कीच नम्रता, आपण जर पाहिलं तर याच ठिकाणी आता राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar हे या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आता भेट घेताना एकंदरीत पाहायला मिळतात. ते कसपटे कुटुंबियांची भेट घेतात ते. मात्र बाहेर जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकही उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. अनेक जण खरं तर कसपटे कुटुंबियांची गेल्या 8 दिवसामध्ये भेट घ्यायला येतंय. गेल्या 8 दिवसापासून कसपटे कुटुंबियांना भेटण्यासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात आहे. मात्र ज्यावेळेस एखादा VIP येतो त्यावेळेस खरं तर पिंपरी चिंचवड पोलिसांचा हा संपूर्ण जो बंदोबस्त आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये लागलेला पाहायला मिळतो. मात्र एखाद्या सर्वसामान्य माणसाचा ज्यावेळेस जीव जातो त्यावेळेस खरं तर या पिंपरी चिंचवड पोलिसांना त्याचे आरोपी शोधण्यासाठी 8-8 दिवस लागतात. आणि हा संपूर्ण जो घटनाक्रम आपण या ठिकाणी जर पाहिला तर आता राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar खरं तर या ठिकाणी आलेले आहेत आणि ते भेट घेताना एकंदरीत पाहायला मिळतात आहे. मात्र पिंपरी चिंचवड पोलिसांकडनं प्रसारमाध्यमांशी बोलतानाही कुठेतरी कमीपणा किंवा कुठेतरी थोड्या वेळातच बोलणं आटपून घेतल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. नम्रता,
अपडेट घेत राहू तुषार, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.